शरद पवार चार वेळा मुख्यमंत्री झाले, त्यांनी मराठा समाजाची माती केली. शपथविधीनंतर सदाभाऊंचा हल्लाबोल. मराठा समाजाला न्याय देण्याचं काम उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं आहे. महाराष्ट्रात मराठा समाजाचे अनेक मुख्यमंत्री झाले, पण त्यांनी मराठा समाजाला न्याय दिला नसल्याचं रयत क्रांती संघटनेचे प्रमुख आमदार सदाभाऊ खोत म्हणाले. शरद पवार हे चार वेळा मुख्यमंत्री झाले, मराठ्यांचे नेते म्हणून मिरवले, पण मराठा समाजाची त्यांनी माती केल्याचं सदाभाऊ खोत म्हणालेत. दोनदा मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम एकदा devendrafadnavis यांनी केलं, दुसऱ्यांदा मुख्यमंत्री eknathshinde यांनी केल्याचं सदाभाऊ खोत म्हणाले आहेत. मराठा समाजासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळ असेल, सारथीसारखी संस्था असेल, त्या माध्यमातून वीस विद्यार्थी यू पी एस सीमध्ये आले, अशा अनेक योजना मराठा समाजासाठी फडणवीस यांनी केल्या आणि त्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्यावर राजकीय दृष्टिकोनातून न पाहता राज्यातील ओबीसी आणि मराठा समाज गुण्यागोविंदानं राहायला पाहिजे असं खोत म्हणाले. मनोज जरांगे पाटील यांना माझी विनंती आहे की सरकार चर्चेसाठी तयार आहे, कायदे तज्ज्ञांना सोबत घेऊन एक चांगला मार्ग काढू असं सदाभाऊ खोत म्हणाले. हा मार्ग महाराष्ट्राच्या हिताचा असेल असंही खोत म्हणाले. कोणतंही आंदोलन चालवत नसताना सरकार आपल्याशी बोलत नसेल तर आंदोलन आक्रमक करायचे असते, सरकार आपल्याशी बोलत असेल तर संवाद आणि चर्चा करावी असं खोत म्हणाले. यातून मार्ग निघेल असंही खोत म्हणाले. मी उसाचं, दुधाचं, सोयाबीनचं आंदोलन केलं, कळवा जेलमध्ये गेलो, येरवड्यात गेलो, लाठ्या काठ्या खाल्ल्या, पण आंदोलन कुठे थांबवायचं हे जर समजलं तर त्यां ज्यांच्यासाठी आंदोलन करतो त्यांना न्याय मिळतो असं सदाभाऊ खोत म्हणाले.
भाजपने मित्रपक्षांना न्याय दिलाय असं वाटतं का तुम्हाला?
मी भारतीय जनता पक्ष परिवारला सगळ्यांना धन्यवाद देईन आणि खऱ्या अर्थानं या राज्याचे जनतेच्या मनातील एक महान नेतृत्व लोकनेते आदरणीय devendrafadnavis यांनी जो माझ्यासारख्या सामान्य शेतकरी कुटुंबातील आणि चळवळीतील कार्यकर्त्याला संधी दिली आणि शेतकऱ्याच्या बांधावर, शेतीच्या बांधावरून मंत्रालयाच्या बांधावरती मला या ठिकाणी उभा केलं. निश्चितच मी धन्यवाद देतो आणि सर्व मित्र पक्षांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाची यापूर्वी होती आणि आताही आहे. निश्चितपणानं महायुतीच्या माध्यमातून आम्ही विधानसभेला सामोरं
माऊली इकडे ना.
भाऊ, जरांगे पाटील असं म्हणतायत की सगळे सोयरेमधूनच आरक्षण जे आहे ते द्यावं, तसं सरकारने पुढील कारवाई करावी. तुम्ही पुन्हा एकदा निवडून आलेला आहात, तुमची काय नेमकी भूमिका असेल? दोन समाजातला राज्यामध्ये वाद जो आहे तो सुरू आहे.
हा, या इकडे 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 या. माध्यम प्रमुख इकडे.
मुळामध्ये मराठा समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये जे काही मराठा समाजासाठी केलं ते आदरणीय devendrafadnavis यांनीच केलेलं आहे.
माध्यम प्रमुखांना देणारे
या महाराष्ट्रामध्ये अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, परंतु त्यांनी मराठा समाजाला न्याय दिला नाही. पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री झाले, मराठ्यांचे नेते म्हणून या महाराष्ट्रामध्ये घडवले, पण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची त्यांनी मातीच केली. दोनदा मराठा समाजाला आरक्षण देण्याचं ऐतिहासिक काम एकदा devendrafadnavis यांनी केलं आणि आदरणीय eknathshinde साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं केलं. दुसऱ्या बाजूला मराठा समाजासाठी अण्णासाहेब महामंडळ असेल, सारथी सारखी संस्था असेल, त्याच्या माध्यमातून वीस विद्यार्थी ओबीसीचे देशामध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळाले. अशा अनेक योजना मराठा समाजासाठी निर्माण करण्याचं काम devendrafadnavis यांनी केलं. आणि म्हणून निश्चितच मला वाटतं की आरक्षणाच्या प्रश्नावर राजक राजकीय दृष्टिकोनातून न पाहता या महाराष्ट्रातला ओबीसी असेल, मराठा समाज असेल, हा गुन्ह्या गोविंदानं राहिला पाहिजे. या दृष्टीनं मी आपल्या माध्यमातून जरांगे साहेबांना विनंती करेन की सरकार आपल्याबरोबर चर्चेला तयार आहे, सरकारचे दरवाजे उघडे आहेत, त्या पटलावरती बसून कायद्या तज्ञांना बरोबर घेऊन जो चांगला मार्ग काढता येईल तो मार्ग निश्चितपणानं काढावा. तो महाराष्ट्राच्या दृष्टीनं हिताचा हिताचा असेल, कारण गावगाड्यातली माणसं ही गुन्ह्या गोविंदानं राहिली गेली पाहिजे. ती ही भूमिका एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोणतंही आंदोलन ते चालवत असताना ज्यावेळी सरकार आपल्यावर बोलायला तयार नसतं त्यावेळी ते आंदोलन आक्रमक करायचं असतं, पण सरकारचा दरवाजा आपल्यासाठी जर खुला असेल तर मला वाटतं संवाद आणि चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सुटू शकतात. कारण मी या राज्यामध्ये पस्तीस वर्षामध्ये दुधाचं आंदोलन केलं, ऊसाचं आंदोलन केलं, सोयाबीनचं आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्या शेत जमिनींच्यासाठी आंदोलन केली, कळंबा जेलमध्ये गेलो, येरवडा जेलमध्ये गेलो, लाठ्या काठ्या खाल्ल्या. आंदोलन कुठं ताणायचं आणि कुठं थांबायचं हे जर समजलं तर निश्चितपणानं ज्यांच्यासाठी आपण आंदोलन करतो त्यांना न्याय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.